शहादा नितीन नगरमधील गटारीचे काम नागरिकांसाठी त्रासदायक, लाखोंचा खर्च वाया. शहादा शहरातील नितीन नगर परिसरात गटारीचे काम केवळ नावापुरते झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. लाखो रुपये खर्च करून करण्यात आलेल्या या गटारीचे प्रत्यक्षात कोणताही उपयोग नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की या गटारीची उंची इतकी आहे की घरातील पाणी रस्त्यावरच साचून राहते. नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. गटारीचा उपयोग फक्त कुत्र्यांना बसण्यासाठी होत असून पावसाळ्यात परिसरात जल साचल्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कामासाठी शहादा नगरपालिकेकडून लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला असून देखील ते नागरिकांसाठी उपयोगाचे ठरत नसल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. स्थानिक नगरपालिका बांधकाम विभागाचे इंजिनियर आणि संबंधित अधिकारी हे साईटवर न भेटल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शहादा नगरपालिका बांधकाम विभागाचा हा अजब गजब प्लॅन असून तो नागरिकांच्या जीवनात आणखी त्रासदायक ठरत आहे, अशी टीका नागरिक करत आहेत. या प्रकाराची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील स्थानिकांनी केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Hello, मी न- नरेंद्र दीक्षित. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही नितीनगरमध्ये राहत आहे. तर ते अत्यंत गैरसोय झालेली आहे. तर या गटरी आता जेमतेम गटर बनवली, पण ती गो गटर अ, रोडाच्या लेवलला आहे, पाणी जाण्याचा मार्ग नाही. उलट गटरीचं पाणी रोडावर येतं, तरी आपण अ, लक्ष द्यावं. पण अ, गटर अशी केली की अगदी उंच गटर आहे, त्या गटरीचं पाणी पण जात नाही आणि रोड पण खालच्या लेवलला आहे. तो रोड लेवलला केल्यास अ, गटर पाण्यात जाण्याचा प- प्रवाह सुरळीत होईल. तरी आपण रोडाचं काम करावं आणि गटर लेवलला आणावी, ही माझी नम्र विनंती आहे. आम्ही खूप त्रास सहन करतो आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, याच्याकडे स आपण लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
करायचे. आता हे घाण पाण्यात लोक मुलं सर्व वापरणार, या पाण्यात डास मच्छर होणार, ते पायाला चावणार, तर मग कसं काय होईल? मग दवाखान्यात भरायचे का काय? मग केव्हा करणार हे रोड, केव्हा उंच करणार? आता गडर बनवून दिली एवढी उंच, ती काय कामाची आहे? मग रोड ते गडर बनवले, मग रोड बी बनवा बनवायचे ना मग त्यांनी. त्याच्यात वाहत नाही बुवा. एवढं काम झालेलं आहे, पण इथं येऊन आपले नगरपालिकेचे सी ओ ते सर्व साहेब कोणी येऊन पाहिलेलं सुद्धा नाहीये. मग आता आम्ही काय करायचं? अगर हे काम, हे गडराचे काम जर व्यवस्थित नाही करणार, एवढे लाखो रुपये तुम्ही वाया घातलेले ते आम्हाला काय माहीत नाही, पण आम्हाला जर काम जर व्यवस्थित झालेलं नाहीये तर मग आम्ही नगरपालिकेत येऊन तिथं बसून आंदोलन करणार. मग यावेळेस पाव पावसाळ्यात पालिकेचे लोक आमची जर घर पट्टी नाही, पट्टी जर भरली नाही तर आमच्या घरी तुम्ही चारदा येता. हा, आणि आम्ही जर काही काम करायला ना, मुलांचे दाखले वगैरे जर करायला सांगितले तर तुम्ही आम्हाला पहिले पैसे भरायला सांगता. मग आता हे काम कोण करणार? मग तुमच्या यायचं इथं काम आहे ना बघायचं.
तुम्ही तिथं टेबलवर बसून बघताय का? आता इथं येऊन आम्हाला आता पावसाळा चालू होऊन जाणार, मग आता पावसाळ्यात त्रास कोणाला भोगायचा आहे? तुम्हाला का आम्हाला? मग कोण करणार हा त्रासचा ब- निवारण? लोक हे कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी जर हे काम व्यवस्थित केलेलं नाहीये तर मग त्याला महत्व नाही आहे. आता तुम्ही एक तर हे काम पूर्ण करा, व्यवस्थित करा, नाही तर मग त्याला बॅक लिस्टमध्ये टाका, नाही तर मग माझी तुम्हाला एवढी नम नम्र विनंती आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.